अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ॲग्रिकॉस Pramod Musmade आपल्या सर्वांचं स्वागत करतो. गेली दोन वर्षापासून कांदा पिकावर पडणाऱ्या पीळ रोगामुळे अ, बरेचसे शेतकरी या ठिकाणी परेशान झालेले आहे. तर ह्या पीळ रोगावर एक रामबाण फवारणी काय घ्यावी यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर का ज्या शेतकऱ्यांची समजा पेरलेल्या रोपावर या ठिकाणी पीळ रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे त्यांनी कॉन्फिडन्स सुपर या ठिकाणी अर्धा एम एल प्रति लिटर पाण्यासाठी, त्यानंतर जीएसपी कंपनीचे व्हेस्पा किंवा सिजेंटा कंपनीचे ग्लोईट अर्धा एम एल प्रति लिटर पाण्यासाठी, हायली चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट या ठिकाणी अर्धा ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी आणि या सर्व फवारणीत सिलिकॉन बेस्ड स्टिकरचा या ठिकाणी तुम्हाला वापर करायचा आहे. हा रोग जर तुमचा या ठिकाणी लागवड केलेल्या कांद्यावर किंवा मोठ्या कांद्यावर या ठिकाणी जर पडला असेल तर कॉन्फिडर या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे सव्वा एम एल प्रति लिटर पाण्यासाठी, व्हिस्पा किंवा ग्लोईट या ठिकाणी घ्यायचे तुम्हाला दीड सव्वा ते दीड एम एल प्रति लिटर पाण्यासाठी, हायली चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट तुम्हाला दीड ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे आणि चांगलं सिलिकॉन बेस्ड स्टिकर या ठिकाणी तुम्हाला वापरायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ही फवारणी करून कांदा पिकावरील पीळ रोगाचं या ठिकाणी नियंत्रण करू शकता. धन्यवाद.